मूल तालुक्यातील दुगाळा येथील शेतकरी अरुण ऋषी सातपुते याच्या शेतातील 3 एकरच्या पूजनाला क्रूरबुद्धीच्या लोकांनी रात्री 12च्या सुमारास आग लावली आहे. सर्व पूजने जळून खाक झाले आहेत. वर्षभर केलेली मेहनत एका दिवसात राख झाल्याने शेतकऱ्यावर उपासमारीची वेळ आली आहे. पूजनाला आग लागल्याची माहिती मिळताच पंचायत समितीचे सभापती चंदूभाऊ मारगोनवार यांनी शेतात जाऊन पाहणी केली व असे क्रूर कृत्य करणाऱ्याला लवकरात लवकर पोलिसांनी शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी सभापती चंदूभाऊ मारगोनवार यांनी केली आहे.
12 वाजता अरुणजी सातपुते दुगाळा माल यांच्या 3 एकराचा धानाचा डिबला संपूर्ण जळून खाक झाला. कोणत्या सैतानी प्रवृत्तीच्या या इस्मानी हे दुष्कृत्य केलं, असं या सैतानी प्रवृत्तीच्या या दुष्कृत्य करणाऱ्या या इस्माला पोलीस डिपार्टमेंटनी शोधून त्याला एक मोठी एक सजा झाली पाहिजे, कारवाई झाली पाहिजे. त्यांच्यावर एक गुन्हा दाखल करून अशा इस्मावर एक कुठंतरी या अरुणजी सातपुते याला न्याय मिळाला पाहिजे. यासाठी मी एक सभापती म्हणून, या मूल तालुक्याचा सभापती म्हणून मी पोलीस डिपार्टमेंटना विनंती करतो, या गुन्हेगाराला आपण तात्काळ पकडावा आणि सजा द्यावं.
Manoj Jhambare, Star Maharashtra News, Mul, Chandrapur.